बंधूंनो, महाराष्ट्रामध्ये टू व्हीलर टॅक्सीला परवानगी देण्यात आलेली आहे. या विरोधामध्ये आज आम्ही महाराष्ट्र रिक्षा पंचायतच्या वतीने पिंपरी चिंचवड RTO कार्यालयामध्ये एकत्र येऊन निवेदन सादर केलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही आज इशारा दिलेला आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये, पिंपरी चिंचवड शहरामध्ये, पुणे शहरामध्ये टू व्हीलर टॅक्सीला आम्ही परवानगी देऊ देणार नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे, हेच ते पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहर आहे ज्यांनी या टू व्हीलर टॅक्सीला शेवटपर्यंत विरोध केला. मागचं आंदोलन तुम्हाला आठवत असेल, 2021मध्ये ज्यावेळेस रॅपिडोसारखी कंपनी यांनी ही टू व्हीलर टॅक्सी आणली होती, त्यावेळेस आम्ही त्या विरोधामध्ये प्राणपणाने लढा दिला. एवढंच नाही तर त्या रॅपिडोवरती आम्ही गुन्हा दाखल करायला लावला. गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांची परवानगी रद्द झाल्यानंतर त्यांनी हायकोर्टामध्ये धाव घेतली. आम्ही संघटनेच्या वतीने हायकोर्टात देखील आम्ही गेलो. पुढे चालून सनी ही केस सुप्रीम कोर्टामध्ये गेली. सुप्रीम कोर्टात देखील आपण रिक्षा चालकांची भूमिका मांडली, टॅक्सी चालकांची भूमिका मांडली आणि सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की आता टू व्हीलर टॅक्सीची आवश्यकता नाही. असं असताना देखील झा समितीच्या चुकीच्या अहवालाचा अर्थ घेऊन सरकार टू व्हीलर टॅक्सीची काय परवानगी देत आहे, याला आमचा तीव्र विरोध आहे. आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये पूर्वी 5000 रिक्षा परवाने होते, आज 40,000पेक्षा अधिक रिक्षाचे परवाने झाले आहेत. पुणे शहरामध्ये 40,000 रिक्षा परवाने होते, आज पुणे शहरामध्ये 1,15,000पेक्षा जास्त रिक्षा परवाने झाले आहेत. म्हणजे प्रवासी संख्या कमी आणि रिक्षा जास्त अशी परिस्थिती सध्या आहे. म्हणजे आज एका भाकरीमध्ये अनेक तुकडे झालेले आहेत, प्रत्येक रिक्षा चालकांचं पोट भरत नाही. अशामध्ये तुम्ही टू व्हीलर टॅक्सीला परवानगी देऊन रिक्षा व्यवसाय उद्ध्वस्त करायचा जो काय प्रयत्न सुरू आहे, आम्ही हा यशस्वी होऊ देणार नाही. आम्ही काल आवाहन केल्याप्रमाणे आज पिंपरी चिंचवड शहर RTOवरती आम्ही निवेदन दिलेलं आहे. आता आम्ही पुणे RTOला जात असून त्या ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहोत. तर माझं महाराष्ट्रातील पिंपरी चिंचवड शहरातील आणि पुणे शहरातील सर्व रिक्षा आणि टॅक्सी चालक आणि कॅब चालकांना नम्र आवाहन आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण या निर्णयाच्या विरोधामध्ये तीव्र संघर्ष करू. आम्ही टू व्हीलर टॅक्सीला महाराष्ट्रामध्ये परवानगी देऊ देणार नाही. सरकारने आमच्या सर्वांच्या भावनाचा आदर करून तातडीने टू व्हीलर टॅक्सीचा निर्णय मागं घ्यावा, अन्यथा पुढील काळामध्ये हे आंदोलन अधिक तीव्र होत जाईल आणि मग पुणे बंद, पिंपरी चिंचवड बंद आणि वेळ आली तर महाराष्ट्र बंद करण्यात येईल. आणि त्याही पुढे जाऊन मी सांगतो की या निर्णयाच्या विरोधामध्ये देशभरामध्ये रोष असून पुढच्या काळामध्ये देशातल्या सर्व शहरामध्ये, सर्व जिल्ह्यामध्ये सगळ्या ठिकाणी देशव्यापी बंद केला जाईल याची सरकारने नोंद घ्यावी. धन्यवाद.